जायफळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महाराष्ट्र दिनानिमित्त शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. औसा तालुक्यातील जायफळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करून शिष्यवृत्ती पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा शालेय समिती व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचा निकाल विद्यार्थ्यांना देण्यात आला. जायफळ जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता खूप चांगली असून दरवर्षी जायफळ जिल्हा परिषद शाळेतून विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शाळेचे नावलौकिक करतात. यावर्षीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत समृद्धी बालाजी नरवटे, समृद्धी महादेव नंदराम, समृद्धी शरद नंदराम, भक्ती जगन्नाथ भोंग, गोरख भुजंग भोंग, कदिरा उस्मान शेख या विद्यार्थिनी शिष्यवृत्ती पात्र झाल्याने शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जायफळ गावच्या सरपंच नंदाताई दिलीपराव भोंग, उपसरपंच शहाजी भोंग, शालेय समिती अध्यक्ष प्रकाश भोंग, तंटामुक्ती अध्यक्ष निळकंठ भोंग, मुख्याध्यापक दयानंद सेलूकर, शिक्षिका सविता गिलगिले, कल्पना जोगदंड, संगीता मुकाडे, सहशिक्षक गोपीचंद बर्डे, दाजीबा बोंदर, महेश माळी यांच्यासह शाळेतील शिक्षक व जायफळ ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ, taluka ausa, जिल्हा लातूर येथे शिक्षक म्हणून या शाळेवर अ, कार्यरत आहे. आमच्या शाळेची गुणवत्ता अतिशय सुंदर आहे. शाळेच्या सर्वांगीण विकासामध्ये विद्यार्थ्यासाठी विविध स्वरूपाचे उपक्रम आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी वर्षभर राबवत असतो आणि यासाठी आम्हाला सर्व शिक्षकासोबतच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांचे सहकार्य आहे. यावर्षी आम्हाला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या शाळेला एक लाख वीस हजार रुपयाचा लोकवाटा या ठिकाणी गावातील लोकांच्या मार्फत आमच्याकडे आलेला आहे. आणि यासोबतच शाळेमध्ये विद्यार्थ्याला पिण्याच्या पाण्याची अडचण होती आणि तर शाळेचे बिघडलेले बोर आमच्या गावच्या सरपंच यांनी स्वतःच्या मानधनातून त्या बोरची या ठिकाणी त्यांनी ते बोराची त्यांनी दुरुस्ती केलेली आहे. एकंदरीत शाळेची गुणवत्ता अतिशय सुंदर आहे आणि यासाठी आम्ही आम्ही सर्व शिक्षक आणि आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य आणि पालक या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभत आहे.
समृद्धी महादेव नंद्रा, परिषद प्राथमिक शाळा जायफळ, केंद्र शिवली, ता औसा, जी लातूर येथे पाचवीच्या वर्गात शिकत आहे. माझे वडील शेतात काम करतात. माझे नाव मी पाचवीत शिष्य शिष्यवृत्ती धारक झाले आहे. त्या माझ्या Mukade madam, Gilgili madam, Shelukar sir, Barde sir, Mali sir यांच्या पत्रातून मी अभ्यास करून पास झाले. खूप मला मार्क मिळाले, दोनशे चौदा मार्क धारक झाले. धन्यवाद.
महादेव राजेंद्र नंदराम, इयत्ता पाचवी वर्गात मुलगी शिकत आहे. शिष्यवृत्तीला पास झालेली आहे. तरी इतक्या लांबून सर येतात, लक्ष देतात, तरी आम्ही चार दिवसाला आठ दिवसाला शाळेमध्ये येऊन आमच्या लेकरांना काय शिकलं याची दक्षता घेत आहोत. तरी जर शनिवारी सर परीक्षा घेतात, काय शिकलं, किती मार्क पडले, काय झालं, कोणत्यात कमी आहेत, कोणत्यात जास्त आहेत, शेतकरी वर्गाचे आहेत, तरी येणाऱ्या काळात जास्तीत जास्त शिष्यवृत्ती धारक व्हावे.
माझे नाव भक्ती जगन्नाथ भोंग. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ इयत्ता आठवी वर्गामध्ये शिकत आहे. मी आठवीतून निघताना शिष्यवृत्ती धारक झालेली आहे आणि मी र दररोज नित्यनियमाने तीन तास अभ्यास करायचे. शिष्यवृत्ती धारक होता व्हायचे मला यश श्रीमती मो गिलगिले मॅडम, मुख्याध्यापक Shri Selukar sir, Barde sir, Mali sir आणि बोंदर सर व जोगदंड मॅडम आणि मुखाडे मॅडम यांनी सर्वांनी मला मार्गदर्शन केलेले आहे आणि यांच्या मार्गदर्शनामुळे मला हे यश लाभलेले आहे. आणि असाच स- सर्व विद्यार्थ्यांनी मी जसे शिष्यवृत्ती धारक झालेली आहे असंच या शाळेची रूढ परंपरा अशी शिष्यवृत्ती धारक होणं पुढे प्राप्त हो चालू राहावं आणि सर्व विद्यार्थ्यांनी संपूर्ण अभ्यास चांगला अभ्यास करावा असं मला वाटतं. धन्यवाद.
बळीराम मुकाडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ या ठिकाणी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणचं शैक्षणिक वातावरण बघितलं, जायफळचं शैक्षणिक वातावरण बघितलं तर अतिशय चांगलं आहे. खरं बघता हे गाव अतिशय दुर्मिळ भागामध्ये आहे, दुर्गम भागामध्ये आहे, परंतु या ठिकाणची पालकवर्ग जो आहे तो अतिशय जागरूक आहे आपल्या पाल्याविषयी आणि वेळोवेळी ते शाळेमध्ये भेट देतात, आपल्या पाल्याविषयी चौकशी करतात आणि विद्यार्थ्यांना घरी सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. या शाळेतील सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी अतिशय म्हणजे कष्टाळू आहेत आणि त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्यवस्थित करून हे यश या शाळेला संपादन केलेलं आहे. मी माझ्या रजेच्या काळात देखील आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री दयानंद शेलुकर सर यांनी सुद्धा शाळेची म्हणजे माझ्या वर्गाचं वैयक्तिक म्हणजे लक्ष देऊन या ठिकाणी त्यांची गुणवत्ता कायम ठेवलेली आहे आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. या गोष्टीचा मला अतिशय अभिमान आहे. सध्या माझ्या वर्गातील तीन विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. तसं तर प्रयत्न आमचा शंभर टक्के विद्यार्थी करायचा होता, परंतु काही उणिवा राहिल्या असतील, परंतु पुढील काळामध्ये माझा निश्चित असा प्रयत्न राहील की माझ्या शाळे वर्गातले हे एकूण शंभर टक्के विद्यार्थी हे कसे पात्र होतील यासाठी मात्र मी जाणीवपूर्वक प्रयत्न करीत राहीन.
माझे नाव सविता राजाराम गिलगिले, प्राथमिक पदवी पदवीधर आहे मी. जी प प्राशा जायफळ येथे भाषा हा विषय माझा आहे. आणि आमच्या शाळेमध्ये सहल डिसेंबर महिन्यामध्ये सहल निघण्याचं नियोजन केले गेलेलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आमची सहल रद्द झाली. आणि लेकरो आमच्या शाळेतील एवढे उत्सुक होते की त्यांना आम्ही रायगड किल्ला प्रत्यक्ष दाखवणार होतो आणि त्याच्यामुळे आमचे लेकरं एक महिना दीड महिन्यापासून उत्सुकतेमध्ये होते की आम्हाला रायगड किल्ला पाहायला मिळणार, परंतु अचानक अडचण आल्यामुळे ती सहल आम्हाला रद्द करावी लागली. आणि त्यावेळेस मला लेकरं माझ्या सतत मागे लागत होते, मॅडम आमची सहल राहिली, सहल राहिली. मग ते मला ते लेकरांचे हिरमुसलेले चेहरे बघावेसे वाटत नव्हते आणि मला एक मनात कल्पना आली की बाबा आपण ह्या लेकरांना काहीतरी देऊ शकतो, आपल्याला जे जमतंय ते आपण एक प्रयत्न करून पाहावा असं माझ्या मनामध्ये आलं. त्याच वेळेस आलं, सहल रद्द झाल्या झाल्या डोक्यामध्ये माझ्या असं आलं की आपण काहीतरी लेकरांना दाखवावं. आणि आम्ही जवळ माझ्या जवळजवळ मी एक दीड महिना प्रयत्न केला. दिवसभर शाळा करायची आणि रात्री बसून मी तो स्वतः रायगडाची प्रतिकृती तयार केली आणि लेकरांना दाखवली आणि पूर्ण रायगड किल्ल्याची संपूर्ण माहिती, इत्थंभूत माहिती मी त्यांना दिली. तेव्हा ते लेकरं एवढे खुश झाले की असं म्हणाले की मॅडम आम्ही रायगड किल्ल्यावर प्रत्यक्ष जाऊन आलो, तिथं जाऊन आम्हाला जे पाहता आलं नाही ते तुम्ही आम्हाला शाळेत दाखवलं आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आणि मग ते चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही खूप आनंद झाला की बाबा आपण लेकरांसाठी काहीतरी करू शकलो आणि तेच आंतरिक समाधान मला लाभलेलं आहे आणि ते मी माझ्या छोट्याशा एका प्रयत्नातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी ती रायगड किल्ल्याची प्रकृती प्रतिकृती शाळेमध्ये तयार केलेली होती.
नमस्कार, माझे नाव प्रकाश दिलीप भोंग. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ येथे शालेय व्यवस्थापन समितीवर अध्यक्ष म्हणून काम करत आहे. मी आठवड्यातून दोन तीन वेळेस शाळेला भेट देतो. शाळेतील स्वच्छता, लेकरांची गुणवत्ता, लेकरं मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये किती पात्र होतात किती नाहीत, एवढा शिक्षक शिक्षक टॉप एवढा सुंदर आहे. आमचे सेलुकर सर मुख्याध्यापक असतील, बर्डे सर असतील, गिलगिले ताई मॅडम असतील, मुकाडे मॅडम असतील, माळी सर असतील, बोंदरकर सर असतील, यांचा एक एकजूट. आणि महत्त्वाचं म्हणजे सर सांगायचं म्हणजे या शाळेचा शाळेचे सगळे शिक शिक्षक वर शिक्षक शिक्षक जे आहेत त्यांना ते मा माळेसारखं होऊन माळेचे मणी आमचे मुख्याध्यापक सेलुकर सर यांनी मोत्याचे मणी ओवल्यासारखं होऊन एकजूट एकोपाटे होऊन एवढे आमच्या शाळेची गुणवत्ता वाढवली, एवढ्या स्पर्धा परीक्षेमध्ये लेकरा शिष्यवृत्ती धारक केले. खूप मोठं आमचं गावचं नशीब मोठं आहे की आम्हाला एवढा शिक्षक टॉप चांगला मिळाला. असा शिक्षक टॉप जर पूर्ण ausa तालुक्याला मिळाला तर जायफळचं नाव तर केंद्रामध्ये पहिलं आलंच, पण सगळ्या पूर्ण ausa तालुक्याला किंवा आमच्या शिवलिगाणाला जरी ही स्टॉप मिळाला, असा स्टॉप सगळे शिक्षक मिळाला तर आमची आमचा तालुका सुधरल, सगळं गाव गाव आमचं जिल्हा परिषद शाळा सुधारली सर का तालुका सुद्धा सुधरल. एकंदरीत पाहायला गेलं तर सर इथं या शाळेमध्ये ज्यावेळेस मी अध्यक्ष हो रुजू अध्यक्ष शालेय समितीवर अध्यक्ष म्हणून रुजू झालो त्यावेळेस लाईटची सोय नव्हती, बोर नादुरुस्त होता, वर्गखोल्या पडाजड पडझड झालेल्या होत्या. पण मी जिल्हा परिषदला पंच आमच्या पंचायत समितीला किंवा ग्रामपंचायतला जाऊन वारंवार त्यांना भेटून त्यांना सगळ्या त्यांच्याकडून ठराव घेऊन आमच्या मुख्याध्यापक साहेबांचा ठराव घेऊन सगळीची तडजोड करून मी एक दोन वर्ग खोल्या मंजूर करून आणल्या. त्यानंतर आमचे लोकप्रतिनिधी नंदाबाई दिलीप भोंग यांना एक विनवणी विनंती केली की बाबा आमच्या शाळेत पाणी नाही, लेकरांची गैरसोय होत आहे, बोर नादुरुस्त आहे. पण त्यांनी त्यांनी सुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा दावून आपल्याला जी शासन जी मानधन देतंय त्या त्या मानधनातला एकही रुपया न उचलता एक दोन वर्षाचा असेल, दीड वर्षाचा असेल, तेवढं मानधन त्यांनी बँकेतून उचललं आणि आमच्या मुख्याध्यापक सेलूकर सरांच्या हातात आणून देऊन ते नादुरुस्त बोर दुरुस्त करून त्यांच्या स्वतःच्या मानधनातून कुठलाही निधी न घेता, कुठलंही काय न घेता स्वतःचं मानधन या नादुरुस्त बोरला वापरलं आणि लेकरांची पाण्याची सोय एकदम व्यवस्थित अशी चालू करून दिली. त्याबरोबरच सर, आमच्या या शाळेला डिजिटल शिक्षण मिळावं म्हणून मी ग्रामपंचायतला ग्रामपंचायत मार्फत सोलर बसवून घेत घेतलं, एल ई डी घेतली, अनेक शाळेचे खेळाचे साहित्य घे घेतले. येव या या ग्रामपंचायतचं, जायफळ ग्रामपंचायतचं या शाळेसाठी खूप मोठं योगदान आहे. मी त्यां त्यांना त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एवढं बोलून धन्यवाद.
माझे नाव दयानंद सेलुकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून मी कार्यरत आहे. या शाळेमध्ये मी सहा वर्षापासून कार्यरत आहे. या ठिकाणी एकशे अकरा इतकी पटसंख्या आहे आणि शंभर टक्के सर्व विद्यार्थी उपस्थित राहतात. या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे क्लासेस मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. एन एम एसची परीक्षा असेल, एम पी एसची परीक्षा असेल, शिष्यवृत्तीची परीक्षा असेल, यामध्ये आमचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं शिष्यवृत्ती धारक होत असतात. यासाठी आमचे सर्व शिक्षक वृंद जादा तास घेऊन त्या मुलांना प्रेरित करत असतात आणि मुलांना जवळपास दोन तास जनरल नॉलेजचेच क्लासेस किंवा त्यांना अभ्यास दिला जात असतो. आता यासाठी आमच्या शाळेची जी गुणवत्ता आहे ही वाढविण्यासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष तसेच आमच्या गा ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांचं मोठं सहकार्य आहे. आमच्या शाळेसाठी क्रीडांगण नाही, यासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी भोंग यांनी सतत पाठपुरावा, तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सतत पाठपुरावा केला आणि दीड एकर जमीन त्यांनी मंजूर केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत ती हस्तांतरित झालेली नाही, शाळेच्या नावे झालेली नाही. यासाठी खूप प्रयत्न केला आणि तसंच आमच्या अध्यक्षांच्या प्रयत्नामुळं दोन खोली बांधकाम सुद्धा आमच्या शाळेला प्राप्त झालेलं आहे. कारण शाळा गळायची, मोडकळीस आलेली होती, पडण्याची भीती होती, त्यांच्या प्रयत्नामुळे आम्हाला दोन खोली बांधकाम सुद्धा या ठिकाणी मिळालेलं आहे. एकूण जर पाहिलं तर शाळेची गुणवत्ता ही चांगल्या पद्धतीत आहे आणि या गावाला कांद्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी या गावामध्ये जे धार्मिक उत्सव होतात ते अगदी एकोप्यानं होत असतात. या ठिकाणी सर्वजण ग्रामस्थ एका पंगतीमध्ये बसून अख्खं गाव जेवत असतं. आठ दिवस या गावामध्ये चूल सुद्धा पेटत नाही. या गावचं हे एक वैशिष्ट्य आहे असं मला सांगावं वाटतं. आणि फक्त आता या गावची सगळ्यात महत्त्वाची जर अडचण जर काय आहे तर रस्त्याची अडचण आहे. खूप दिवसापासून मी जसं या सहा वर्षी झाले मी या गावाला आलेलो आहे तसं बघितलं तर या गावाला रस्ता अजिबात नाही आणि तेवढी अडचण मात्र या ठिकाणी जर दूर झाली तर गाव एकदम सुंदर आणि चांगलं आणि गुणवत्तापूर्ण गाव आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.